The new education institute Nashik संचलित यशोदा माता डायाभाई बिटको गर्ल्स हायस्कूल व ज्युनियर कॉलेज नाशिक या शाळेत सोमवार दिनांक 16 रोजी इयत्ता 5वी ते 8वीच्या विद्यार्थिनींचा शाळा प्रवेशोत्सव उत्साहात साजरा करून शाळेची पहिली घंटा वाजली. यावेळी शालेय परिसरात नक्षीदार रांगोळी काढून फुगे, पताका लावून फुलांनी सुशोभीकरण व औक्षण करून विद्यार्थिनींचे जोरदार स्वागत करण्यात आले. शाळेच्या मुख्याध्यापिका सविता कुशारे यांच्या हस्ते शालेय गणवेश व उपस्थित विद्यार्थिनींना प्रातिनिधिक स्वरूपात समग्र शिक्षा अभियानांतर्गत इयत्ता 5वी ते 8वीपर्यंत मोफत पाठ्यपुस्तकांचे वाटप करण्यात आले. त्याचबरोबर उपस्थित नवागतांचे औक्षण व बिस्किटे देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी त्यांनी विद्यार्थिनींना काही महत्त्वाच्या सूचना देताना शाळेची माहिती व फक्त मुलींची शाळा असल्याने त्यांच्या करिअर, व्यक्तिमत्वाला अधिक महत्त्व दिले जाते. पुढे त्यांनी रोज शाळेत येऊन अभ्यासाबरोबरच अवांतर वाचनही करावे असे सांगितले. उपमुख्याध्यापक राजेंद्र सोमवंशी यांनी सर्वांचे स्वागत करून 1 2 3 4 आम्ही साऱ्या मुली हुशार ही अंकांची कविता आणि साऱ्यांनी मिळून ठरवायचं शाळेला छान छान बनवायचं अशा सुंदर कविता नवागतांच्या स्वागतासाठी सरांनी त्यांच्या सुंदर आवाजात गायल्या. गव्हर्निंग काउन्सिल सदस्या भारती चंद्रात्रे यांनी शाळेची वैशिष्ट्ये व शालेय शिक्षकांचे परिचय करून दिले. शालेय पदाधिकारी व शिक्षकांनीही नवीन उपस्थित विद्यार्थिनींचे औक्षण व बिस्किटे देऊन स्वागत केले. शेवटी सर्व नवागतांनी प्रवेशोत्सवानिमित्त गाण्याच्या माध्यमातून नाचून आनंदोत्सव उत्साहात साजरा करण्यात आलाय. शाळेच्या मुख्याध्यापिका सविता कुशारे, उपमुख्याध्यापक राजेंद्र सोमवंशी, मिलिंद कोठावदे, पर्यवेक्षिका सुषमा गवारे यांच्या मार्गदर्शनाखाली शिक्षकांनी कार्यक्रमाचे आयोजन केले. या कार्यक्रमासाठी सर्व शिक्षकांनी विशेष परिश्रम घेतले. फलक लेखन सायली मुळे यांनी केले. या कार्यक्रमाला संस्थेचे अध्यक्ष प्रकाश वैशंपायन, उपाध्यक्ष प्रभाकर कुलकर्णी, सेक्रेटरी हेमंत बरकले, शालेय समिती चेअरमन रमेश महाशब्दे यांचे नेहमीच मार्गदर्शन लाभत असते व विद्यार्थिनींना शुभेच्छा दिल्या. शाळेच्या मुख्याध्यापिका सविता कुशारे, अधीक्षिका मीना वाळुंजे, उपमुख्याध्यापक राजेंद्र सोमवंशी व ज्युनियर कॉलेजचे उपमुख्याध्यापक मिलिंद कोठावदे, पर्यवेक्षिका सुषमा गवारे, गव्हर्निंग काउन्सिल सदस्य कैलास बागुल, भारती चंद्रात्रे, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थिनी व पालक उपस्थित होते.